दिवाळीची पहिली आंघोळ कशी करायची? Pahili Anghol ही काय भानगड आहे बुवा? अहो, Pahili Anghol म्हणजे आपलं Abhyang Snan. नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलं जातं ना ते. ते Abhyang Snan नक्की कसं करायचं बरं? त्यासाठी सगळ्यात आधी पहाटे उठायचं, सूर्योदयाच्या आधी बरं का. सूर्योदयाच्या नंतरच्या आंघोळीला Abhyang Snan म्हणत नाही. सूर्योदयाच्या आधी उठायचं, एक पाट मांडायचा, त्या पाटाभोवती रांगोळी काढायची. त्यानंतर घरातल्या एकेका सदस्याला त्या पाटावर बसवायचं आणि त्यांच्या संपूर्ण अंगाला तेल मालिश करायची. त्यानंतर आंघोळीला गेल्यावर एक चांगल्या नैसर्गिक घटकांपासून बनलेलं उटणं घ्यायचं, ते संपूर्ण शरीरावर चोळायचं आणि त्या उटण्याने आंघोळ करायची. आंघोळीच्या मध्ये घरातल्या गृहिणीने जाऊन आंघोळ करणाऱ्या सदस्याचं औक्षण सुद्धा करायचं. आता हे औक्षण कसं करायचं, औक्षणामध्ये कोणत्या प्रकारचा दिवा वापरायचा किंवा उटणं कसं वापरायचं, इतकंच नाही तर अभ्यंग स्नानामध्ये नक्की कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, Abhyang Snan कोण करू शकतं, कुणी करावं, या सगळ्याबद्दल जर तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.